दिवा ते CSMT fast आणि स्लो लोकल सेवा सुरू करावी, तसंच दिवा जंक्शन असल्यानं त्या स्थानकावर फास्ट लोकलही थांबवण्यात याव्यात, यासाठी सामाजिक कार्यकर्ते अश्विनी केंद्रे या रेल्वे प्रशासनाच्या विरोधात गेल्या 8 दिवसांपासून आंदोलन करतायत. दिवा रेल्वे स्थानकाबाहेर त्यांचं धरणं आंदोलन सुरू आहे. याआधी स्वाक्षरी मोहीम, मोर्चा, उपोषण, ढोल बजाव आंदोलन करूनही रेल्वे प्रशासनाला जाग आलेली नव्हती. त्यामुळे अश्विनी केंद्रे यांनी बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलं आहे.
त्याचं कारण आहे दिव्यातून वाढती लोकसंख्या. ह्या लोकसंख्येच्या वाढत्यामुळे दिव्याचे ट्रेन जे लोकल आहे ते कमी पडत आहे. तर आमची मागणी आहे की दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज लोकल लवकरात लवकर चालू करावी, जेणेकरून इथून जी वाढणारी प्रचंड जी गर्दी आहे ती त्या लोकलमध्ये एका लोकलमध्ये समावून जाईल आणि ते गर्दीचं प्रमाण कुठेतरी कमी होऊ शकतं. कमीत कमी दिव्यातून 3 ते 4 लोकल जर इथून दिव्याहून बनवून जर गेल्या तर दिव्याची जी म्हणजे चढणारी पब्लिक आहे ती कमी होईल आणि प्रवाशांचा जो प्रवास आहे तो सुखसोयीचा होईल.
मुंबईतून नवी मुंबईत स्थलांतरित करण्यात आलेली मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती.